नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत येणाऱ्या 15 दिवसात तुमची ऊर्जा कशी असेल. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे तुमच्याकरिता यामध्ये एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. नाईट ऑफ वँड पहिलं कार्ड आहे. दुसरं कार्ड आहे the lover. तिसरं कार्ड आहे फाय ऑफ कप. चौथं कार्ड आहे पेज ऑफ पेंटॅकल. पाचवं कार्ड आहे the star. He card सांगतायत की मध्यवर्ती स्थिती तुमची फाय ऑफ कपची आहे, म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही थोडेसे निराश, हताश आहात, अशा एका स्थितीमध्ये आहात आणि त्या तुमच्या स्थितीमध्ये येत्या 15 दिवसात खूप चांगले बदल होत आहेत. तुम्ही स्टार बनत आहात. पहिलं कार्ड सांगताय नाईट ऑफ वँडचं की तुम्ही वेगाने गोष्टी करत आहात. तुमचं जे काही ध्येय आहे, जे काही स्वप्न आहे किंवा जी तुमची इच्छा आहे त्याकरिता वेगाने तुम्ही कार्य करताना दिसत आहात या 15 दिवसात. शिवाय तुमच्या पार्टनरचं सुद्धा तुम्हाला सहकार्य मिळत आहे, प्रेम मिळत आहे. तुमच्या नात्यात सुद्धा एक गोडवा असेल, प्रेम असेल. आणि जर हे कार्याशी संबंधित, तुमच्या ध्येयाशी संबंधित हे कार्ड पाहिलं तर तुम्ही तुमच्या ध्येयासाठी किंवा जे काही करत आहात त्याकरिता संपूर्ण स्वतःला समर्पित भावाने त्या गोष्टी करताना दिसत आहात आणि ब्रह्मांड सुद्धा तुमच्या बरोबर आहे. तुम्हाला प्रेम मिळतंय, स्थिरता तुमच्या आयुष्यात येते. हे कार्ड सांगतंय की ही जी तुमची निराशा आहे ती लवकरच दूर होणार आहे आणि त्या बाबतीत ज्या तुमच्या अपेक्षा आहेत की हे व्हायला हवं किंवा असं ज्याच्यामुळे तुम्ही निराश झालेले आहात त्या बाबतीत काहीतरी चांगली बातमी तुमच्याकडे येईल. एक नवीन सुरुवात तुम्ही कराल तुमच्या कामात, काहीतरी नवीन निर्माण कराल. आणि हे कार्ड सांगतंय स्टारचं की तुम्ही एका निराश अवस्थेमधून एका अतिशय चांगल्या स्थितीमध्ये जाणार आहात. ब्रह्मांडाशी तुम्ही जोडले जात आहात, त्यामुळे तुम्ही अनंत शक्तीबरोबर जोडले जात आहात आणि त्यामुळे जे काही तुम्ही करत आहात त्यामध्ये खूप ताकद आहे, ते शक्तिशाली काम आहे. तुमचं जे काही कार्य आहे ते ब्रह्मांडाशी जोडलेलं असल्यामुळे ते काम तुम्हाला लौकिक देऊ शकतं किंवा ते काम तुमचं असंख्य लोकांशी जोडलेलं आहे, असंख्य लोकांना त्यातून फायदा होणार आहे, असं काहीतरी तुम्ही करताना दिसत आहात. Eight of Swords, Seven of Pentacle. Bottom of the डेकचं card आहे सेवन ऑफ सॉर्ड.
ही जी तुमची स्थिती आहे ती आधीची स्थिती आहे. ही कार्ड्स आत्ताची स्थिती सांगतायत, येणारी स्थिती सांगतायत आणि ही जी कार्ड्स आहेत ती तुमची अशी स्थिती सांगतायत ज्यातून तुम्ही बाहेर पडत आहात. म्हणजे आत्ता जर तुम्हाला काही गोष्टी कळत नाहीयेत किंवा तुम्ही स्वतःच्या विचारांमुळे थोडेसे अडकल्यासारखं जर तुम्हाला वाटत असेल तर आता ह्या 15 दिवसात तुम्ही ह्या विचारांमध्ये न अडकता प्रगती करताना दिसत आहात. आणि जे काही तुम्ही आधी परिश्रम घेतलेले आहेत त्या बाबतीत तुम्हाला चांगले रिझल्ट्स मिळणार आहेत. ब्रह्मांड त्या बाबतीत तुम्हाला खूप सारे आशीर्वाद देत आहे. खूप प्रेम लोकांचं मिळू शकतं जे काम तुम्ही आधी केलेलं आहे त्या बाबतीत. टेन ऑफ सॉर्ड आणि त्याच्यावर फाय ऑफ कपचं हे कार्ड, ही तुमची आधीची स्थिती आहे जिचा अंत झालेला आहे. आता ह्या निराशमय स्थितीमध्ये तुम्ही नसणार आहात. येणाऱ्या 15 दिवसात तुम्ही तुमच्या कामावर लक्ष देताना दिसत आहात, ना की त्या भावनांमध्ये अडकणं वगैरे ह्या गोष्टींपासून तुम्ही दूर जात आहात. आधी ही तुमची स्थिती होती जिथे तुम्ही तुमच्या भावनांशी जोडले गेल्यामुळे त्या भावनांमध्ये अडकून राहत होतात. पण आता येणाऱ्या 15 दिवसात खास करून ह्या अमावस्येनंतर तुमच्यामध्ये काही असे बदल होतील की ज्यामुळे तुम्ही स्टार होऊ शकाल. द फूलचं हे कार्ड आणि वर स्टारचं कार्ड दोन्हीकडे ब्रह्मांडाशी तुम्ही जोडलेले आहात हे स्पष्ट दिसतंय. समर्पित भाव दिसतोय तुमचा. आणि the fool किंवा स्टारच्या कार्डमध्ये तुम्ही वर पाहत आहात, म्हणजे तुमचा जो लक्ष आहे तो तुमच्या ध्येयाकडे आहे. हताश निराश जे आधी होतात त्यातून तुम्ही पूर्णपणे बाहेर पडत आहात. आता पाहूया तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे.
तुम्हाला इथे सांगितलं जातंय की जे काही तुमच्याकडे आहे, जसं की इथे या चित्रात ही व्यक्ती, ही स्त्री तिच्या गोष्टी सांभाळून आहे. तर इथे तुम्हाला सांगितलं जातंय की तुम्हाला किंग ऑफ सॉर्डच्या ऊर्जेमध्ये यायचं आहे. तुमच्याकडे जे काही आहे ते ज्ञान तुम्हाला इतरांना द्यायचं आहे. तुम्ही एका राजाप्रमाणे समृद्ध आहात. तुमच्याकडे देण्यासारखं खूप आहे. ते तुमचे विचार तुम्ही इतरांना द्या, इतरांबरोबर शेअर करा. आणि तुम्हाला हे समजून घ्यायचंय की वास्तव काय आहे, कारण तुम्ही ते पाहू शकता, ती स्पष्टता तुमच्याकडे आहे. म्हणून हे ज्ञान तुम्हाला शेअर करायचं आहे. आणि इथे हे तुमचे पूर्वज आहेत, ते तुमच्या बरोबर आहेत, तुम्हाला त्यांचे आशीर्वाद आहेत. अजून काय मार्गदर्शन आहे? डेथ, रीबर्थ, अबंडन्स, अंक 13 आहे. ही कार्ड सांगतायत की हे जर तुम्ही कराल, इतरांना मदत कराल, त्यातून तुमचे जे कार्मिक बंधनांमुळे जे तुम्ही अडकून राहता किंवा तुमची प्रगती जी व्हायला हवी ती त्यामध्ये काही ना काही जर अडथळे येत होते तर ते दूर होतील. जेव्हा तुम्ही तुमच्याकडलं ज्ञान इतरांना द्याल, तुमच्याकडे जे काही आहे ज्ञान किंवा जी काही समृद्धी तुमच्याकडे आहे ती तुम्हाला शेअर करायची आहे, स्पष्टता आणायची आहे. तुमच्या विचारांद्वारे तुम्ही इतरांचं मन वळवू शकता आणि यातूनच तुमचा पुनर्जन्म होणार आहे, यातूनच तुम्हाला नवीन मार्ग मिळणार आहे किंवा प्रगती होऊ शकते.
आणि ह्या चित्राकडे बघून हे लक्षात येतंय की जर तुम्हाला आत्ता असुरक्षित वाटतंय, सगळं असून सुद्धा काहीतरी मनात चिंता किंवा भय आहे, तर ते दूर होईल. तो जो मार्ग आत्ता जर तुम्हाला काही मिळत नसेल तर तो ह्या गोष्टींमधूनच तुम्हाला मिळणार आहे. आणि हे जर तुम्ही केलं तर तुमच्या स्थितीमध्ये तुमची ऊर्जा कशी असेल? क्वीन ऑफ वँडच्या ऊर्जेमध्ये याल, जी स्वतः संपन्न आहेच, पण ती तिच्या ज्ञानाने आणि तिच्याकडे जी अशी शक्ती आहे, तिचा अंतर्ज्ञानाची शक्ती म्हणा किंवा जी काही अद्भुत शक्ती तिच्याकडे आहे तिचा वापर करून, उपयोग करून त्यांच्या मनातला अंधार दूर होत आहे. शिवाय ही अशी व्यक्ती आहे जी अनुभव संपन्न सुद्धा आहे आणि तिला माहित आहे की बिकट परिस्थितीमध्ये कसं वागता येईल, कसं करता येईल, ती स्थिती कशी सांभाळता येईल. ह्या बाबतीत ही व्यक्ती अनुभवी आहे आणि यामुळे इतरांना फायदा होणार आहे. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.